चातुर्मास 2024मध्ये कधीपासून आहे, चातुर्मासाचे महत्त्व, नियम, आषाढी एकादशी कधी आहे, पूजाविधी याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी क्रांती तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. येत्या 17 जुलै 2024 या दिवशी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो, देव उठणी एकादशी म्हणतो, हा जो काळ आहे तो चातुर्मासाचा काळ आहे. चातुर्मास एकूण 4 महिन्यांचा असतो. चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि देव उठणी म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला म्हणजेच कार्तिक एकादशीला चातुर्मास हा संपत असतो. ईश्वर भक्तीमध्ये रममाण होण्याचा कालावधी म्हणजे चातुर्मास. मग ह्या चातुर्मासामध्ये आपण कोणते नियम पाळले पाहिजे, चातुर्मासाचे आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व काय आहे, चातुर्मासात काय केले पाहिजे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पूर्ण 4 महिने योगनिद्रित जातात. यानंतर देव उठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी योगनिद्रातून बाहेर पडतात. यावर्षी देव उठणी म्हणजेच कार्तिक एकादशी 12 नोव्हेंबर 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार जोपर्यंत भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये राहतात तोपर्यंत जगाचा कारभार भगवान शिव सांभाळतात. आता चातुर्मासामध्ये काय करू नये? चातुर्मासामध्ये म्हणजेच भगवान विष्णूंच्या झोपेपासून ते उठण्यापर्यंतच्या काळात चातुर्मास म्हणतात. या काळात पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. त्याचबरोबर चातुर्मासात विवाह, मुंडन, पवित्र धागा, नवीन वाहन खरेदी, नवीन मालमत्ता खरेदी, घर बांधणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, भूमिपूजन आदी शुभ कार्य केले जात नाही. त्याचप्रमाणे या चातुर्मासाच्या काळामध्ये असुरी शक्ती आणि तामसिक आणि असुरी शक्ती यांची वाढ होत असल्यामुळे ह्या काळामध्ये आपण व्रत, वैकल्ये, उपासना, मंत्र, साधना ह्या गोष्टी केल्या पाहिजे. यामुळे या असुरी शक्तीचा आपल्यावर जास्त प्रमाणात प्रभाव होत नाही. त्याचप्रमाणे या चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, नॉनव्हेज, मांसाहार हे पदार्थ वर्ज्य केले जातात, कारण या काळामध्ये आपला आहार हा वाढत असतो आणि त्यामुळे आपल्या आरोग्याशी संबंधित काही प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या काळामध्ये उपवास केला जातो.
कोणी एकमुक्त उपवास करतात, कोणी दररोज उपवास करतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार उपवास केला जातो. त्याचप्रमाणे ह्या काळामध्ये जास्तीत जास्त मंत्रसाधना केली पाहिजे. तुम्हाला ज्यांची पण सेवा करता येईल, तुमचे जे इष्टगुरू असतील, इष्टदैवत असतील त्यांची तुम्ही साधना करू शकतात. त्यांच्या स्तोत्राचं, मंत्राचं तुम्ही पठण करू शकतात. ह्या काळामध्ये तुम्ही रोज विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करू शकतात, श्री सुक्तम पठण करू शकतात, पुरुष सुक्तम पठण करू शकतात, व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात किंवा दररोज न चुकता तुम्ही तुमच्या कोणत्याही देवतेचं मंत्र उच्चार म्हणजेच तुम्ही त्यांचं नामस्मरण करू शकतात. त्याचप्रमाणे ह्या चातुर्मासामध्ये वेगवेगळ्या प्रकारची व्रते देखील केली जातात, ती व्रते देखील तुम्ही करू शकतात. याचप्रमाणे आठवड्यातनं एक दिवस तुम्ही उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीपासून ज्यांना एकादशीचे व्रत सुरू करायचे असेल त्यांनी आषाढी एकादशीपासून एकादशीचे व्रत देखील सुरू करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही भगवद्गीतेतील दररोज एक अध्याय पठण करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या महिन्यामध्ये, या 4 महिन्यामध्ये तुम्हाला भगवंताची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या महिन्यामध्ये खास करून भगवान विष्णूंची तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. यामुळे तुमचे पुण्यफळ हे अधिक प्रमाणात वाढणार आहे. चातुर्मासात जप, तपस्या आणि उपासनेला विशेष महत्त्व असून असे केल्याने आत्मा शुद्ध होऊन शाश्वत पुण्य प्राप्त होते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या 5 प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदा चांगले अन्न खावे. तसेच 4 महिने जमिनीवर किंवा जमिनीवर झोपावे. चातुर्मासात दररोज सकाळी लवकर उठावे, दारात सडा रांगोळी करावी, दररोज न चुकता देवपूजा करावी. त्याचप्रमाणे दररोज तुमच्या इष्टदेवतेचं संकल्प करून किंवा संकल्प न करता नामस्मरण करावं. सकाळ संध्याकाळ तेलाचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. ह्या 4 महिन्यामध्ये गाईला दररोज गोग्रास खाऊ घालावा. आषाढी एकादशीला घरी पूजा कशी करायची? आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी तुमच्या घरात भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर किंवा आपल्या सर्वांच्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा पांडुरंगाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पाण्याने, पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकतात. वेगळ्या ठिकाणी पाट मांडून किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा पांडुरंगाच्या मूर्तीला किंवा श्रीहरी भगवान विष्णू यांच्या मूर्तीला किंवा फोटोची स्थापना तुम्ही करू शकतात. त्यांची पंचोपचारे पूजा तुम्हाला करायची आहे. अष्टगंध त्यांना लावायचा आहे. पिवळी फुले आवर्जून अर्पण करायची आहे. फोटो असो, मूर्ती असो, तुम्हाला न विसरता तुळशीपत्र तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णू, बाळकृष्णाची मूर्ती किंवा पांडुरंग यांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर सकाळी तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दुपारी तुम्ही घरामध्ये जे पण फराळचं बनवणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू, बाळकृष्णाची मूर्ती यांना दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. यानंतर दिवसभरात तुम्ही त्यांची जी पण काही स्तोत्रे मंत्रे असतील त्यांची उपासना करायची आहे. तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचं पठण करू शकतात. भगवान विठ्ठल किंवा पांडुरंग किंवा बाळकृष्ण यांच्या नामाचं, स्तोत्राचं, मंत्राचं तुम्ही पठण करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला दिवसभर पूजा अर्चनाही करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा नसतो, त्यामुळे संध्याकाळी तुम्ही जेवण फराळचं बनवणार आहात त्याचा पुन्हा एकदा तुम्ही नैवेद्य भगवान श्री हरी विष्णू यांना दाखवू शकतात. नैवेद्य दाखवताना यामध्ये तुम्हाला न विसरता तुळशीचं पान हे आवर्जून टाकायचं आहे. तुम्ही यांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 जुलैला गुरुवारी तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत हे सोडू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीला पूजाविधीही करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.